नमस्कार, मी राजेश नंदलाल श्रीवास्तव. मी बनोडी कॉलनी, कराड येथे राहतो. मी शिवराय प्रतिष्ठान यांनी आयोजित केलेल्या किल्ले सदाशिवगड ते चौरंगीनाथ गड या ट्रेकला सहभागी झालो होतो. या या ट्रॅकला सहभागी होण्यापूर्वी मी कोणत्याही असे व्यायाम केलेला नव्हता किंवा कुठल्याही चालण्याचाही व्यायाम नव्हता माझा. तरीसुद्धा मी जिद्दीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि या मोहिमेमध्ये मला शिवराय प्रतिष्ठानचे जे स्वयंसेवक होते त्यांनी खूप खूप मदत केलेली आहे. त्यांनी अगदी माझे म्हणजे पायाला गोळे येत होते, त्यांनी माझ्या पायाला स्प्रे मारला, त्या गोळ्या दिल्या आणि वेळोवेळी चहा पाणीची सोय केली. ट्रॅकला चहा पाणी शिवाय जेवणाची सोय अत्यंत सुंदर होती. अगदी म्हणजे अशी घनदाट होती की बाबा आपण जिथं काहीच दिसत नाही अशा ठिकाणाहून आम्ही काय काय वेळेला गेलो. काही काही वेळेस इतका निसर्गरम्य परिसर होता, ते बघताना अगदी मी भारावून गेलो आणि शेवटी अगदी सुंदर असं जेवण मिळाल्यामुळे पुन्हा ताजंतवाना झालो आणि पुन्हा येताना त्यांनी बसचं आयोजन केलं, तर पुन्हा आमच्या सदाशिवगडाच्या पायथ्याशी त्यांनी सोडलेलं आहे. अशा मोहिमेमध्ये मला वारंवार सामील होणे निश्चित आवडेल. धन्यवाद.